पेट्रोलिंग, अनधिकृत धंद्यांवर करडी नजर, गर्दी हटवण्यासाठी तातडीची पोलीस गस्त यामुळेच खांबलिंगेश्वर यात्रेत शिस्त व शांतता म्हणूनच यात्रेला लाभलेली भव्यता मी स्वतःला भाग्यवान समजतो की खांबलिंगेश्वर यांच्या पवित्र भूमीत मला सेवा करण्याची संधी मिळाली, असं स्पष्ट प्रतिपादन मुरबाड तालुक्याचे सिनियर पोलीस इन्स्पेक्टर, गुणवंत कार्यक्षम व्यक्तिमत्व माननीय संदीप गीते साहेब यांनी व्यक्त केलं. ते प्रसारमाध्यमांशी मनोगत व्यक्त करत होते.